सरळ बसा पोरांनो पटकन. ए आता सावध बसा पोरांनो. दोन ए ए बाकी बोल नका. ए नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का? खुर खुर. चांगले लोक मांड्या घालून जेवत होते, आता उभ्यानं सुरू केलंय. हलकट क्वालिटीचे नाही. गुलाबजामुन बुंदी सेपरेट सोबती का नाही? आता एकमेकाला चिटाकल्यात राजा राणी.
लाजायचं नाही बाबा, नाचायचंय.
पोरगी पळून गेल्यावर आई म्हणती मला अंदाज आलता, मग तू काय कुंभ मेळायला गेलती का दोन चार महिने?
भंगार भंगार भंगार.
पन्नास टक्के पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती पण दिसते अशी फक्त. पोरीचा फोन आला, चालली थोबाडवाशी. तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना का दुसऱ्याची घर बिघडी ती. अय
भंगार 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 भंगार.
अहो ज्याला बायकोच करेल नाही ना बायको, तो पोरे आहे ना महाराज, कोणाला बोलूनच देत नाही. बायको करू दे, अशी नीट करून टाकीन. बायको आपल्या पुढं नीट करीन, गपचीप बस. असंच म्हणायचा तो बाप भाऊ.
पागल झालाय का? पागल झालाय का? पागल झालाय का?
पुरीसाठी मरतो का शेंबड्या? ए दरिद्री, अय भंगरी. ज्यांनी ज्यांनी असे लव्ह मॅरेज केले ना, लफडे लुपडे, दरवाजे लावून भांडे घाशी अरे.
भंगार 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 भंगार.
शेंबड्या पोरीच्या पोर प्रेमात पडलं. शेंबड्या प्युअर शेंबडी पोरगी, प्युअर, इतकी मेकड तिच्या नागपुडीत. तरी हे तिला काय म्हणतं माहिती का? कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है.
तुझं दुसरा नंबर येड्या, दोन मेले मोबाईलचे बिल भरभरून. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, मोठ्याने बोलायचं नाही, लहान आले पोरं सांगा. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? त्याला गरज आहे का मोबाईलची? तरी त्याला मोबाईल आहे का नाही? मग बाप हलकट आहे का पोरगा? बाप. हा.
Bangar, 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 Bangar.